यशोदा सौदागर भालेकर, राहणार वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजेर. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजेर. सांगा ह्या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा ह्या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहून माझे नयन दीपती. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहून माझे नयन दीपती. सांगा ह्या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा ह्या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण मी आले तार तुमजला, शरण मी आले तार तुमजला. सांगा ह्या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शन.